उद्या दिनांक 20 ऑक्टोबर, उद्या आले आहे नरक चतुर्थी. या नरक चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. अशी मान्यता आहे की आपण सकाळी लवकर उठून स्नान करावं, नाही तर जो नरक असतो तो आपल्या अंगावर पडत असतो आणि आपल्या आरोग्याच्या अनेक समस्या आपल्याला लागत असतात. तर मंडळी, तुम्हाला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 वस्तू टाकायच्या आहे. या वस्तू टाकल्याने आपले शत्रुनाश होईल, आपल्या आरोग्याच्या अनेक समस्या दूर होतील, माता लक्ष्मी आपल्यावर अखंड राहील. उद्या अमावस्यासोबतच जी सोमवती अमावस्यासुद्धा आली आहे, मग तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, अगदी अंग स्नान करायचं आहे. म्हणजे तुम्ही अगदी 5च्या नंतरसुद्धा ही अंघोळ करू शकतात. अंघोळ करायच्या वेळेस तुम्हाला पाण्यामध्ये 2 वेलची आणि 1 चमचा गाईचं दूध टाकायचं आहे आणि त्याने स्नान करायचं आहे. असं केल्याने आपल्यावर भगवान श्रीकृष्णांचा वरदहस्त राहणार आहे, कारण या दिवशी नरकासुराचा वध झाला आहे. मग त्यामुळे आपण जर ह्या वस्तू पाण्यात टाकल्या तर आपल्या अनेक शत्रूंचा नाश होईल, आपल्यावर माता लक्ष्मी अखंड वास करेल, आपल्या जीवनामधले जे वाईट दिवस आहेत ते सुद्धा लवकरात लवकर संपून जाईल. अगदी साधा अतिशय प्रभावी उपाय आहे, निश्चित करावा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.